विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजाधि रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय.
संत मोतीराम
राम महाराज की जय.
पर्वताच्या उत्तर भागी दिव्य औषधी अनेगी, सर्वता न लक्षिती जगी त्याही वेगी परिसेपा.
मग आता मारुतरायाला माहिती नव्हतं का हो? परंतु असणार आहे ते ते सुशेन वैद्य असणारे डॉक्टर आहेत. डॉक्टर सांगितलं तेच औषध आणावं लागते. मग मारुतरायाला आहे ते सांगू लागले, बाबा दक्षिण दिशेला जा, जाऊन सनी औषधी असणार आहे ते औषधी तू घेऊन ये, आता लक्ष्मणाला उठवायचं असं आहे ते सांगू लागले.
आम्लान पुष्पे दैदिप्यमान प्रभा सूर्य तेजा समान, पर्णे सदा नित्य नूतन समूळ जान सुस्वादा.
मग असणार तिथं असणार कसं रम्य जागा असणार आहे, रम्य पर्वत असणार आहे, त्या पर्वतावर असणार आहे दिव्य औषधी असणार आहे, इथं फुलं फळं सगळं भरलेले असे असणार आहे, ते ते त्याच्यातून औषध आहे ते आणायचं आहे असं आहे ते सांगू लागले.
समुद्र मंथनी अमृत निघता दैत्य भांडत, पर्वती सांडले त्वरित औषधी तेथ झालिया.
मग आता औषधी इथं कुठे मिळण्यात का हो? काय मेडिकल कमी गेले का? खूप मेडिकल आहे इथं, परंतु असणार तसं नाही म्हणले. त्याचं औषध म्हणजे कसं आहे, ते औषध म्हणजे कसं असणार आहे, ते असं अमृत समुद्र मंथन करला, ते करत असताना अमृत निघालं होतं, ते अमृत आहे ते सांडलं होतं, ते औषधी दिव्य औषधी असणारे आहेत म्हणून सांगू लागले.
ते ते गंधर्व राज्य करीती दुर्धरतयाती स्थिती, औषधी अति यत्ने राखिती अहोरात्री सावध.
मग असणार अहो आपलं एवढूस शेत राहतंय तर त्याला ते कुंपण लावून सनी कोणाला येऊ देना, मग ते तरी मेलेल्या माणसाला उठवायचे औषधीचे असणारे आहेत, त्यांना कसं राखण राहत नाही. मग आहे ते सांगू लागले बाबा म्हणजे ते तिथं असणार ते दैत्य राहतात, राखण राहतंय, त्या राखणाला राखण असताना बी त्यांना चुकून आहे ते आपल्याला औषध आणायचं आहे, अशा प्रमाणे आहे ते सुशेन असणारा मारुतरायाला सांगू लागले.
तुझ अनिता औषधीसी गंधर्व मिसळती युद्धासी, चुकोनिया पायासी दिव्य औषधीसी आणावे.
यमयसी औषधी आणावे.
मग असणार आहे ते बाबा म्हणले गंधर्व असणार रक्षण आहेत म्हणले त्या त्या औषधाला, आणि तू असणार त्यांना चुकून आणावं लागत आहे. आणि थोडं जर त्यांनी उठले मग मात्र ते युद्ध करतात, मग जमाना असं आहे ते सगळं आहे ते माहिती आहे ते कोण सुषेण वैद्य आहे ते देऊ लागलेत मारुतरायाला.
राक्षस नष्ट मायावी कपटे छळीती महालागरी मार्गी घालिती महागोळी चुकवावी अति यत्ने.
गोळी मग असणार आहे ते लय मायावी असणार आहे तर राक्षसी असणार ते म्हणले. आणि मग तुला आहे ते गोवून टाकतील आणि तुला इथंच आहे ते उजडू देतील. मग असणार ते औषधी कामाला येणार नाही. का म्हणजे ते सूर्याचं किरण जर आपल्या लक्ष्मणावर पडलं पडलं की मग आता लक्ष्मण राहत नाही. म्हणून सनी असणार आपल्याला त्या दिव्य औषधी लवकरात लवकर आणावं लागते. एवढं कार्य तुला करावं लागते मारुतराया म्हणून सांगू लागले.
नाना परिचा छळनोक्ती राक्षस छळीती अतर्के युक्ती सांडोन मारुती शीघ्रगती परत शीघ्रगती परता.
ती आणावे. मग असणार ते राक्षसी कसे आहेत, मायावी राक्षस आहेत म्हणले असणार आहे ते तुला काही सुधरू देत नाहीत आणि माया करतील, माया करून तुला गोवतील असं असणार करतील. मारुतराया ऐक सावध रीतीनं जा म्हणले.
दूर पंथाती आद्वान निमिषार्धेसी क्रमुन मनोवेगे तुझ गमन आम्ही संपूर्ण
गुळ घ्या, गुळ घ्या, गुळ घ्या.
एक निमिषार्धेसी क्रमुन मनोवेगे तुझ गमन आम्ही संपूर्ण जाणतो.
मग असणार आता खरं म्हणलं तर तुला सांगायची गरजच नाही. काय म्हणतात सुसेन वैद्य एवढं सांगतात, सांगून सांगून म्हणतात बाबा म्हणले म्हणले असणार तुला सांगायची गरजच नाही म्हणले, तुला सगळं माहिती आहे तरी सुद्धा असणार सांगावं लागते. अशा प्रमाणे असणार आहे ते सुसेन वैद्य बोलू लागले.
तथापि मार्गात या गणिता तुझ सांगेन कपिनाथा गमन करावयाता संख्या तत्वता अवधार.
हरी मग असणार आहे ते तुला वाटेल म्हणले इथून इथं आपल्या आता सिडकून आपण हडकून आलो गोपाचवडी का दूर आहे का जवळच आहे असं तुला वाटेल म्हणले. नाही म्हणले असणार मारुतराया लय दूर असणार आहे, एवढं दूर जाऊन बी रात्री जाऊन रात्रच्याच असणार परत औषध घेऊन यावं लागते आणि ते कुठे आहे काय नाही ऐक म्हणले.
तीन लक्ष दहा
तीन लक्ष दहा शते दहा योजने अधिक तेथे येता जाता जोगुन पंत निश्चित कर्मावा.
ते ते कराव्या असं असणार आहे ते तीन तीन लक्ष तीन असे असणार आहे. एवढं योजन जायचं आणि आणखीन तेवढंच औषधी घेऊन परत यायचं, असं एवढे आहे ते तुला आहे ते करावं लागतंय.
जवळात आहे
यायचं नाही.
जव रात्री आहे माध्यान सूर्योदय नव्हता जाण औषधे घेऊन संपूर्ण शीघ्रागमन करावे.
वट्टमार बाईला नाही येईनाच गेले,
रात्री अवघी अतिक्रमिता सूर्य उदय.
येईना गेले, राहू दे. हम्म
चला पुढचा वाचक.
तेवढं लई वाचता पण येतं कसं काय.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजाधि रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, श्री संत मोतीराम महाराज की जय.
रात्री अवघी अतिक्रमिता, सूर्य उदय ते न पावता, औषधी येता हाता, कपिनाथा अवधारी.
नाता नरी मग असणार आहे ते सुशेन आहे ते सांगू लागले, मारुतराया एवढं आहे ते तुला जावं लागल, जाऊन सनी औषधी घेऊन अन्न उजळण्याच्या आत असणार आहे ते औषधी इथं पोहोचता करावं लागते, म्हणून आता वेळ लावू नको, उठ लवकर जा, असे आहे ते सुशेन वैद्य बोलू लागले.
उदया येता दिवाकर, औषधी मदतेच्या समग्र, होता ते न लागता क्षण मात्र, न होता गोचर सर्वथा.
मग असणार एकदा जर सूर्याचं किरण निघाले रे निघाले मग मात्र औषधी काम करवत नाहीत, म्हणून सनी तुला लवकरात लवकर जावं लागते म्हणले.
अनेक बीज एक कपिनाथा, तुझ मी सांगेन तत्वता, दिवाकर उदय येता, कार्य सर्वथा नासेल.
मग असणार एकदा जर सूर्य निघाला निघाले मा निघाले उशीर असणार कार्य सगळं आपलं नासल, मग काही कामाला येऊ शकत नाही असं असणार आहे ते सांगू लागले.
ब्रह्मशक्ती वरद पूर्ण, दया येता सहस्र किरण, ज्यावरी गाजिजे आपण त्याचा प्राण वाचेल.
मग असणार आहे ते एकदा ते किरण सूर्याचे किरण जर त्या औषधावर पडले मग मात्र असणार ते औषधी आपण आणून बी जर केलं तर ते औषधी उपयोगाला येत नाहीत, अशा प्रमाणात सांगू लागले.
या लागी कधी कधी कपिनाथा सवेग गमन करिता आता सौमित्रा वाचवेने सर्वथा श्री रघुनाथ सुख होईल.
मग असणारा मग कपिनाथ मारुतराय ऐक बाबा लवकरात लवकर उठ जा आणि आमच्या आण आणल्यानंतर असणार तू जर एकदा औषधी आणलास तर असणार आहे ते प्रभू रामचंद्राला सुखी कर असं आहे ते सांगू लागले.
राजी राजा सुग्रीव आपण प्रार्थता झाला वायुनंदन शीघ्र करुणी प्रयाण बंधू लक्ष्मण उठवावा.
मग आता पस्तर असणार आहे ते सुषेण वैद्य सांगितले. मग आता मात्र आहे ते मग तितक्यात असणारा सुग्रीव उठले. सुग्रीव उठून सनी मग प्रभू रामचंद्र मारुतरायाला आहे ते नमस्कार केले. मारुतरायाला आहे ते म्हणू लागले बाबा उठा जावा लवकर आहे ते औषध आणा असा प्रमाणात सांगू लागले.
विभीषण लागे पायाशी सत्वर करावे गमनाशी वेगे आणून औषधाशी सौमित्राशी उठवावे.
मग लवकरात लवकर जा मारुतराया आणि औषधी आण आणून सनी लक्ष्मणाला उठीव. लक्ष्मण उठल्यानंतर आपल्याला सुख होईल असा प्रमाण आहे ते सांगू लागले.
वडील सकळ वानेराशी तो जांबुवंत बोले सुरस आणून या द्रोणाद्रीस सुभद सुबंधू वाचवावे.
मग सुबंधू वाचवावे असा प्रमाण असणार आहे ते उठ बाबा लवकर आहे ते आण. मग हे एक एक जण सांगू लागले बरं का. आता एक जण अगोदर सुषेण सांगितले, पुन्हा असणार आहे ते सुग्रीव सांगितले, आता वयस्कर असणार आहे ते जांबुवंत असणार आहे ते किती वर्षापासून ते आहे असं असणारे वयस्कर. मग जांबुवंत आहे ते उठले, जांबुवंत आहे ते म्हणले मारुतराया जा बाबा लवकर औषधी आण. मग असणारा उठ लक्ष्मणाला उठीव.
अंगद युवराज दोका बोलावे अति नेटका तोही विसरावी तसे देखा कपिनायका आदरे.
मग असणार आहे त्या लक्ष्मणाला ते उठवायचं कार्य आहे तर एका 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 नाही ते सांगू लागले. जामुवंत आहे ते साधं जामुवंत आल्यानंतर असणार आता आणखीन आहे ते उठून मग म्हणाले बाबा उठा लवकर आहे ते जावा औषधी घेऊन या.
तुझे नी सकळ दुस्तर तरलो आम्हा वानर जो तो तुझा उपकार केवी सांगू समग्र हनुमंता.
अंगद मग असणार अंगद आहे ते म्हणू लागले, ते अंगद युवराज असणार आहेत. मग अंगद आहे ते बोलू लागले मारुतराया तुझ्यामुळं असणार आहे ते आम्हाला राम भेटलं म्हणे, नाहीतर आम्हाला काय माहिती राहत होतं का काहीच माहिती नव्हतं. मग तुझ्यामुळे असणार आम्ही तरलो, तुझ्यामुळे असणार आम्हाला सगळं युवरात गेलो, युवरात गेल्यानंतर तिथं कोणा वाचवलं? तूच असणार वाचवलास. मग असणार आहे ते आज का थांबला तू? लवकरात लवकर जा आणि जाऊन सनी असणार आहे ते औषधी घेऊन ये.
अति संकटी दुर्गमी तुम्ही वाचविले आम्ही आम्हा सकळ तुची स्वामी बहु वाचा मी किती बोलू.
मग असणार आहे ते आम्हाला किती संकट आले, तितक्या संकटातून निवारण कोणी केलं? तूच असणारा मारुतराया केलास म्हणले. निवरात अडकून बसलो, मग तिथं असणारा तूच नेलास, तूच खाऊ खाऊ घातलास, पिऊ घातलास आणि आम्हाला आहे ते नेलास, एवढं कार्य केलास, तुम्हीच वाचिलास. मग असणार आहे ते आम्हाला एवढ्या जणांना तू तेव्हा वाचिलास, आता एका लक्ष्मणाला वाचवायला का मागे पडला? जा उठ लवकर, असं आहे ते बोलू लागले.
आता सकळ अर्थाचे सार ऐके कपिंद्रा साचार प्राण त्यागिता सौमित्र सर्व संहार होईल.
मग मारुतराया ऐक बाबा म्हणले असणार आहे ते एक जर लक्ष्मण जर राहते गेला मग असणार आहे ते कोण कोण जातील, काय काय होईल, मग प्रभू रामचंद्र राहू शकत नाही असं आहे ते सांगू लागले.
न देखता लक्ष्मण राम तात्काळ सोडील प्राण त्यावेशी सुग्रीव जाण देखील प्राण तत्वता.
मग असणार आहे ते सुग्रीव सुग्रीवाला ते आपल्या याला आलेले होते. मग आता एकदा प्र लक्ष्मण गेले म्हणले की प्रभू रामचंद्र राहू शकत नाही, प्रभू रामचंद्र गेले म्हणले सुग्रीव राहू शकत नाही, असं असणार एक एक बोलले आहे ते सांगू लागले.
राम सुग्रीव पाठी बिभीषण न राहे सृष्टी ये रा वानर काय गोष्टी सकळ सृष्टी आकांत.
मग आता सगळं सृष्टी असणार आकांत होईल म्हणले असणार. एवढे गेल्यानंतर असणार आहे ते अठरा पद्म वानेर आहेत, एक वानेर राहू शकत नाही.
ऐकिताची सीता सुंदर न लागता निमिष मात्र सवेगी त्यागेल शरीर अनर्थ थोर होईल.
मारुतराया ऐक बाबा म्हणले असणार, एवढे जण गेले म्हणून शनी सीता मातेला जर माहिती झालं उभ्या उभ्याच असणार आहे ते सीता माता असणारा प्राण सोडतील असं असणार आहे ते सगळेजण सांगू लागले.
भरत शत्रुघ्न ऐकता प्राण सोडविता सर्वथा ऐकताची तिघी माता प्राण तत्वता न राखती.
मग असणारा एवढे गेले म्हणून ऐकले उशीर असणारा भरत शत्रुघ्न जातील, भरत शत्रुघ्न गेले म्हणलं तर तिन्ही माता आहे ते जातील, असं अनर्थ आहे ते होईल. मारुतराया झालं.